आपण पाहताय संडे स्पेशल. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच संपल्या असून आता महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुकांचं पडघम वाजू लागले. लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं अनपेक्षित निकाल लागले त्याच पद्धतीनं विधानसभेत काय होणार याची चर्चा आता सुरू झाली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत मोठे राजकीय फेरबदल होणार असल्याचं बोललं जाते. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात लोकसभेमध्ये सरळ लढत झाली, मात्र विधानसभेत तशीच सरळ लढत होणार का याबाबत वेगवेगळे अंदाज बांधले जाऊ लागले. लोकसभा निवडणुकीपेक्षा विधानसभेच्या निवडणुकीबाबत लोक जागरूक असतात. या निवडणुकीवर वेगवेगळ्या घटकांचाही परिणाम होत असतो. नवनवीन समीकरणे तयार होत असतात. यावेळेसची निवडणूक तर विशेष महत्वाची असणार आहे, कारण लोकसभेपेक्षाही विधानसभेत जरांगे फॅक्टर महत्वाचा ठरणार आहे. त्यामुळे मराठा योद्धा जरांगे पाटील काय भूमिका घेतात यावर बरंच काही अवलंबून आहे. मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर याशिवाय प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांचे आणि जरांगे पाटील यांची अनेक वेळा भेट झाली आहे. लोकसभेआधी तर जरांगे पाटील यांनी उघडपणे प्रकाश आंबेडकरांची बाजू घेतली होती, तर आमदार बच्चू कडू यांनी सरकार आणि जरांगे पाटील यांच्यात अनेक वेळा मध्यस्थी करण्याचाही प्रयत्न केला. यामुळे या तिघांचे चांगले सूर जमले. आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर या तिघांची आघाडी स्थापन होण्याची शक्यता वर्तवली जाते. दिवसांपूर्वी बच्चू कडू यांनी तसे तिसऱ्या आघाडीबाबत बोलूनही दाखवले होते. लोकसभा निवडणुकीमध्ये हे तिघेही जण स्वतंत्र राहिले. प्रकाश आंबेडकर यांनी कोणाशी युती न करता स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला, तर आमदार बच्चू कडू हे सुद्धा कोणाशी युती न करताना दिसले. प्रकाश आंबेडकर यांनी कोणाशी युती न करता स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला, तर आमदार बच्चू कडू हे सुद्धा कोणाशीही युती करताना दिसले नाही. त्याचप्रमाणे जरांगे पाटील हे सुद्धा पडद्याच्या मागे राहिले आणि आपली ताकद त्यांनी दाखवली. आता विधानसभेलाही बच्चू कडू यांनी 20 जागा लढविण्याची घोषणा केली आहे, तर manoj jarange patil यांनी सर्व उमेदवार द्यावेत, त्यांची 60 ते 70 उमेदवार निवडून येतीलच असे सूचक वक्तव्य केले. दुसरीकडे जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांचा संवाद अजूनही सुरूच आहे. यामुळे यांची तिसरी आघाडी झाली तर निश्चितपणे राज्याच्या राजकारणात फरक पडणार आहे आणि मुख्य म्हणजे याची जाणीव या तिघांनाही आहे. हे तिघेही दिग्गज एकत्र येऊ शकतात याला पुष्टी देण्यासाठी आणखी एक कारण महत्वाचं ठरतं, ते म्हणजे या तिघांची विचारसरणी. प्रकाश आंबेडकर यांनी 2019 मध्ये MIM सोबत युती केली, तर 2024 मध्ये त्यांनी महाविकास आघाडी सोबत जाण्याचाही प्रयत्न केला, मात्र तसे झाले नाही. यामुळे ते स्वतंत्रपणे लढले. दुसरीकडे आमदार बच्चू कडू हे सुरुवातीला आघाडी सोबतच होते, त्यात ते मंत्रीही झाले, मात्र शिवसेना फुटल्यानंतर सरकार पडले आणि बच्चू कडू महायुतीत सामील झाले. मात्र त्या ठिकाणी त्यांना सन्मान मिळाला न कोणते मंत्रीपद मिळाले, यामुळे ते नाराज झाले आणि त्यांनी लोकसभेला उमेदवार देत भाजपच्या नवनीत राणा यांना पाडले. आता ते पुन्हा आघाडीत जाऊ शकणार नाही, यामुळे ती स्वतंत्र लढणार आहे.
अशा वेळी त्यांच्याकडे प्रकाश आंबेडकर आणि manoj jarange patil यांच्यासोबत जाण्याचा चांगला पर्याय आहे. दुसरे म्हणजे हे तिघेही बहुजन, गरीब आणि मागासवर्गीयांसाठी लढताना दिसतात. त्यामुळे त्यांच्यात मतभेद होण्याचं काहीच कारण नाही. यासाठी या तिघांची आघाडी होण्याची अधिक शक्यता वाटत आहे. नुकत्याच लागलेल्या लोकसभेच्या निकालावरून या तिघांना विधानसभेसाठी मोठी संधी उपलब्ध झाल्याचं दिसत आहे. 2024च्या लोकसभेमध्ये जरांगे फॅक्टर इफेक्टिव्ह ठरला. विशेष करून मराठवाड्यामध्ये या फॅक्टरनं मोठं यश मिळवलं. सोबतच ही आग विदर्भातही पोहोचली आणि काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रातही परिणाम झाला. निवडून आलेले बजरंग सोनवणे, संजय जाधव या खासदारांनी आपण जरांगे पाटील यांच्यामुळे निवडून आलो असल्याचं उघडपणे म्हटलंय. या लोकसभेत वंचितचे प्रकाश आंबेडकर यांना अपयश आलं असलं तरी त्यांच्या ताकदीची कल्पना सगळ्यांना आहे. 2019च्या निवडणुकीत त्यांनी ती दाखवून दिली आहे. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तर बच्चू कडू यांची प्रहार राज्याच्या खेड्यापाड्यात पोहोचली आहे. राज्यभरात त्यांचे असंख्य कार्यकर्ते आहेत. म्हणूनच किमान 20 जागा आपल्या येऊ शकतात असं ते सांगतात. यामुळेच या तिघांची ताकद एकत्र आली तर मोठ्या पक्षाच्या पुढे पुढे करण्यापेक्षा स्वतंत्रपणे राहता येईल आणि यशही मिळवता येईल याची कल्पना त्यांना आहे. ही सगळी समीकरणं पाहता manoj jarange patil, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि आमदार बच्चू कडू हे एकत्र येत महाराष्ट्रात सत्ता आणण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करू शकतात. आता काही महिन्यातच निवडणुका होऊ घातल्या असल्यानं लवकरच कोणाच्या काय हालचाली होतात हे दिसेलच. मात्र येत्या विधानसभेत राज्यातील राजकीय चित्र अत्यंत वेगळे असेल असे आता तरी वाटते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि संडे स्पेशल युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.